नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ याकरिता तेवीस आणि चोवीस ऑगस्टला P H D entrance examination म्हणजेच पेट परीक्षा होणार आहे आणि या पेट परीक्षेविषयी जर आपण प्रिपरेशन करीत आहात तर हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण स्वरूपाचा ठरणार आहे. यामध्ये आपण जाणून घेणार आहोत की ही जी पेट एक्झामिनेशन आहे याला Qualify होण्यासाठी आपल्याला कोणत्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे, कोणकोणते महत्त्वपूर्ण पॉइंट्स असेल जे आपल्याला जाणून घेणं किंवा त्यावर कार्य करणं अत्यंत महत्त्वाचं ठरेल. सो विद्यार्थी मित्रांनो, पेट परीक्षेचं फॉर्म भरलेला आहात आणि याचं जर प्रिपरेशन आपण सगळे करीत आहात तर नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी मार्गदर्शक स्वरूपाचा ठरणारा आहे. या व्यतिरिक्त संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ याचं प्रिपरेशन करण्यासाठी दोन पेपर आहे. एक सेक्शन ए जे पूर्णतः रिसर्च मेथडॉलॉजीवर आधारित आहे. सो रिसर्च मेथडॉलॉजीसाठी कंप्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे. ही एक्झामिनेशन Qualify जर आपल्याला व्हायचं आहे तर नक्कीच हा रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण स्वरूपाचा ठरणारा आहे. सो यामध्ये डेली बेसिसवर लाईव्ह सेशन्स आपल्याला मिळणार आहे. लाईव्ह क्लास आपण रेकॉर्डेड फॉर्ममध्ये देखील बघू शकता. संपूर्ण सिलेबसवर आधारित नोट्स आहे. सोबतच टेस्ट सिरीज आहे आपल्या सगळ्यांच्या प्रॅक्टिसकरिता, कारण आपली जी पर्टिक्युलर परीक्षा आहे ती ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये आहे आणि वस्तुनिष्ठ स्वरूपाची जेव्हा एक्झामिनेशन आहे तेव्हा आपल्याला प्रश्नांचं उत्तर कसं द्यायचं हे माहीत असणं खूप आवश्यक आहे. सो यासाठी टेस्ट अवेलेबल आहे आणि आपल्या सगळ्यांच्या प्रॅक्टिसकरिता पंधराशेपेक्षा अधिक जे आहे एम सी क्यूज देखील अवेलेबल आहे. सो ह्या कंप्लीट कोर्सला जॉईन करा. जॉईन करण्याची फीज आहे सेवन नाईन नाईन, सातशे नव्याण्णव रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो यासाठी आपण अकरा तारखेपासून म्हणजे अकरा ऑगस्टपासून आपली नवीन बॅच जी आहे ती सुरू होत आहे. याकरिता आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि रिसर्च मेथडॉलॉजीच्या कंप्लीट कोर्सला आपण जॉईन करून घ्या. सो लक्षात घ्या आपल्याला करायचं काय आहे आणि कोणत्या दिशेने आपल्याला समोर येणारे जे काही आपल्याकडे दिवस उर्वरित राहिलेले आहे या दिवसांमध्ये आपल्याला कशा पद्धतीने या एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करून घ्यायचं आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल आपण सगळ्यांनी लक्षात घ्या, सेक्शन ए आहे रिसर्च मेथडॉलॉजी. सो रिसर्चसाठी मित्रांनो पन्नास क्वेश्चन येणार आहे पन्नास मार्कांसाठी. सो अशा प्रकारे याचं ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट आपल्याला मार्क या सेक्शन ए मध्ये असणं आवश्यक आहे, जेणेकरून सेक्शन ए सुद्धा आपण Qualify होऊ शकतो. सो यासाठी आपण ऑफिशियल नंबर्सचा वापर करून रिसर्च मेथड मेथडॉलॉजीच्या कंप्लीट कोर्सला जॉईन करू शकता. आता सेकंड जे आपलं महत्त्वाचं सेक्शन आहे तो सब्जेक्टिव्ह असेल. समजा आपलं पी जी लेवलचं जे सिलेबस आहे या सिलेबसच्या अकॉर्डिंग आपल्याला सेकंड पेपर जे आहे ते विचारलं जातं. सो यावर आधारित जे प्रश्न असतात ते पी जी लेवल म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये जे काही आपलं सिलेबस आहे किंवा अमरावती विद्यापीठाचं जे ऑफिशियल साईट आहे यावर जरी आपण व्हिजिट केलेली तरीही आपण सेक्शन बीचं सिलेबस जे आहे ते मिळवू शकता. सो सेक्शन बीमध्ये देखील आपल्याला पन्नास प्रश्न पन्नास गुणांसाठी विचारले जाणार आहे. पूर्णतः परीक्षा ऑब्जेक्टिव्ह बेस असेल. शंभर गुणांसाठी ही होणारी परीक्षा आहे, ज्यामध्ये दोनही पेपर ए आणि बी दोनही सेक्शनमध्ये आपल्याला Qualify होणं आवश्यक आहे. ठीक आहे. सो सेपरेट पासिंग आपल्याला इथे दिसून येतं. त्यामुळे आपण अभ्यास करताना एक दोन गोष्टींचं लक्ष ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. जसं फक्त एकच सेक्शन अभ्यास करून आपण पास होणार का नाही, तर सेक्शन ए याचा अभ्यास करा आणि सेक्शन बी हे दोनही सेक्शनचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. आता इथे लक्ष द्या, अभ्यास करीत असताना आपण जे टॉपिक अभ्यास केलेला आहे हा टॉपिक अभ्यास केल्यानंतर यावर आधारित एम सी क्यू सॉल्व्ह करा. सेम तुम्ही हेच गोष्ट पेपर टूला देखील अप्लाय करू शकता शकता सेक्शन बीला देखील. एक पर्टिक्युलर टॉपिक तुम्ही अभ्यासलेला आहे सेक्शन बीचं आणि त्या टॉपिकवर आधारित एम सी क्यूज तुम्ही काय करीत आहात, सॉल्व्ह करीत आहात. या पद्धतीने तुम्ही अभ्यास करा. आणि अभ्यास करीत असताना जर सेक्शन बी विषयी आपल्याला समस्या आहे तर पी जीमध्ये जे काही आपलं सिलेबस आहे तो अभ्यासा किंवा सेट एक्झामिनेशनसाठी जे बुक्स असतात त्यांचा जरी आपण वापर केलेलं तरीही योग्य ठरतं पर्टिक्युलर पेट परीक्षेला Qualify करण्यासाठी. सो सेक्शन एचं काही असं घाबरण्यासारखं नाही. सेक्शन एमध्ये काही महत्त्वपूर्ण टॉपिक देण्यात आलेला आहे. रिसर्च मेथडॉलॉजी संबंधित हे संपूर्ण टॉपिक आहे. सो आपण तेवढे टॉपिकचा अभ्यास करा आणि फक्त तेवढेच टॉपिक अभ्यास केले तरीही आपलं सेक्शन ए जो आहे ते क्लिअर होत जाईल. आता मंडेपासून फ्रायडेपर्यंत जेव्हा आपण अभ्यास करीत आहात, एक एक टॉपिक आपण जेव्हा अभ्यास करीत आहोत तर त्या टॉपिकवर आधारित जे आहे सॅटरडे पूर्णतः रिव्हिजन करा. ठीक आहे. म्हणजे ओव्हरऑल मंडे टू फ्रायडे जे महत्त्वपूर्ण घटकांचा आपण अभ्यास केलेला आहे त्या घटकांचं पुनर्अवलोकन होणं, पुनरावृत्ती करणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. कारण बघा, कोणतीही गोष्ट एक वेळा तुम्ही वाचून घेतली आणि लक्षातच राहील असं नसतं. ठीक आहे. आणि त्यावर वारंवार सतत आपल्याला एम सी क्यूज जे आहे याचं प्रॅक्टिस करायलाच हवं. कारण अल्टिमेटली जर आपण विचार केलेला आपली जी येणारी पेट परीक्षा आहे ते वस्तुनिष्ठ स्वरूपाची आहे आणि वस्तुनिष्ठ स्वरूपाच्या परीक्षेला जेव्हा फेस करायचं असतं तेव्हा त्या दृष्टिकोनातून देखील आपल्याला प्रयत्न करणं महत्त्वाचं ठरतं. सो अशा प्रकारे जर आपण सेक्शन ए आणि सेक्शन बी दोनही सेक्शन अत्यंत महत्त्वाचे आहे. समान वेटेज आपल्याला दोनही सेक्शनला दिलेले आहे. सो यासाठी सेक्शन ए मध्ये काही महत्त्वपूर्ण घटक तुम्ही अभ्यास करा, जसं संशोधनाचे प्रकार, संशोधन प्रक्रिया, रिसर्च डिझाईन, संशोधन समस्या, व्हेरिएबल्स आणि त्यांचे प्रकार, हायपोथेसिसची मांडणी, नमुना, डेटा संकलनाची साधने, डेटा विश्लेषण, डेट्यांचं व्याख्या, then संशोधन पद्धतीमध्ये वर्णनात्मक सर्वेक्षण आणि प्रायोगिक पद्धती, संशोधन प्रस्ताव, then research report, संदर्भ ग्रंथसूची, परिकल्पनाचं परीक्षण, शोध निबंध लेखन, संशोधन लेख आणि पेटंट आणि शोध. अशा प्रकारचं सेक्शन ए मध्ये आपल्याला इतके टॉपिक दिलेले आहे. ह्या संपूर्ण टॉपिकचा आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे आणि या टॉपिकचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की कशा प्रकारे रिसर्च आणि फक्त हे अभ्यास करायचं, एक्झामिनेशन Qualify करायचं आहे म्हणूनच आपण या पर्टिक्युलर भागाचा अभ्यास करायला हवं असं नाही. तर एक्झामिनेशन Qualify केल्यानंतर जे क्रेडिटचा आपला भाग असतो, या क्रेडिटचा भाग कव्हर करण्यासाठी देखील हे संपूर्ण घटक जे आहे ते महत्त्वाचे ठरतात. सो अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, जर येणारी पेट परीक्षा टार्गेट करीत आहात आणि सेक्शन ए सेक्शन बी यांचं व्यवस्थितरित्या ॲज पर सिलेबस तुम्ही अभ्यास करा, एम सी क्यू प्रॅक्टिसला सुरुवात करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर बघत राहा. सोबतच रिसर्च मेथडॉलॉजीसाठी कंप्लीट कोर्स अकरा ऑगस्टपासून आपली बॅच सुरू होत आहे आणि या बॅचमध्ये आपल्याला संपूर्ण जे रिसर्च मेथडॉलॉजी आहे ते कव्हर करून मिळणार आहे, तर याला देखील आपण जॉईन करू शकता. ऑफिशियल नंबर्स मी तुम्हाला दिलेले आहे, यावर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. Thank you so much.